महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे मातोश्री निवासस्थानी गेलेले पाहायला मिळाले.
काही आठवड्यांपूर्वी मराठी भाषेच्या मुद्द्यावर ठाकरे बंधू एकत्र आले. त्यानंतर ठाकरे बंधू आगामी मुंबई महापालिकेची निवडणूक एकत्र लढणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. मराठीसाठी दोघं एकत्र आल्यापासून त्यांची युती होण्याची शक्यता अधिक ठळकपणे व्यक्त केली जाऊ लागली. विशेष म्हणजे राज ठाकरे यांनी यावेळी फक्त शुभेच्छाच दिल्या नाहीत, तर त्यांच्या एका भावनिक कृतीने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. मातोश्रीवर पोचल्यावर त्यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन केलं. त्यांनी बाळासाहेब बसायचे त्या विशेष खुर्चीला वंदन करत आपल्या भावना व्यक्त केल्या. दरम्यान उद्धव ठाकरेंची भेट घेतल्यानंतर राज ठाकरे यांनी एक फेसबुक पोस्ट केली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी उद्धव ठाकरेंचा उल्लेख माझे मोठे बंधू शिवसेना पक्षप्रमुख असा केला आहे.
एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर शिवसेनेत फूट पडली आणि दोन शिवसेना निर्माण झाल्या. त्यानंतर खरी शिवसेना कोणाची याबाबतचा निकाल अजूनही सर्वोच्च न्यायालयात दिलेला नाही. मात्र राज ठाकरेंच्या पोस्टनं सर्वांचं लक्ष वेधलंय. मात्र मनसे नेते बाळा नांदगावकर यांच्या एका वक्तव्यामुळे ही युती प्रत्यक्षात होईल का याबाबत शंका उपस्थित झाली. याउलट उद्धव ठाकरे आणि खासदार संजय राऊत मात्र सातत्याने आम्ही एकत्र आहोत या भूमिकेवर ठाम राहिले आहेत. त्यामुळे ठाकरे बंधू खरोखरच एकत्र निवडणूक लढवणार का याचा निर्णय येत्या काही आठवड्यांत स्पष्ट होईल असं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे.